नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्यातील वादळी पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानीचा आढावा या ठिकाणी घेणं सुरू झालेलं आहे. तो राज्यात सध्या सुरू असलेल्या वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आतापर्यंत तब्बल 22,000 हेक्टरवरील पिकांचं या नैसर्गिक संकटाचा परिणाम त्याच्यावरती झालेला आहे. राज्यातील एकूण 21 जिल्ह्यामध्ये या नुकसानीची नोंद या ठिकाणी झालेली आहे. याच्यामध्ये भाजीपाला असेल, उन्हाळी पिकं असेल आणि फळबागा असतील या सगळ्यांचा समावेश त्या ठिकाणी होतोय. आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. त्यानंतर जळगाव आणि नाशिक जिल्ह्यांचा क्रमांक लागतो. प्रशासनाने आता जिल्हावार नुकसानीचा अहवाल तयार करून आणि तो मदतीसाठी राज्य शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच नुकसानीचा आढावा घेणार आहोत. राज्यातील कोणत्या 21 जिल्ह्यांमध्ये, कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या पिकाचं किती नुकसान झालंय याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग सुरू करूया. सर्वाधिक नुकसान झालेल्या जिल्ह्यापासून आपण सुरुवात करूया. तो जिल्हा म्हणजे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, भातुकली, चांदूर बाजार आणि चिखलदरा या 4 तालुक्यांमध्ये वादळी पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. या तालुक्यांमध्ये मूग, कांदा, ज्वारी, केळी, संत्रा आणि इतर पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यातील एकूण नुकसानग्रस्त क्षेत्र आहे 10,636 हेक्टरपर्यंत. त्यानंतर नंबर लागतो जळगाव जिल्ह्याचा. अमरावती पाठोपाठ जळगाव जिल्ह्यातही मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. जिल्ह्यातील चाळीसगाव, जामनेर, रावेर, भडगाव, एरंडोल, मुक्ताईनगर, धरणगाव, बोदवड, पारोळा आणि अंमळनेर या तालुक्यामधील 4,396 हेक्टर पिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. यामध्ये मका, ज्वारी, भाजीपाला, बाजरी, कांदा, केळी, पपई आणि आंबा या पिकांचा यामध्ये समावेश होतो. त्यानंतर नंबर लागतो नाशिक जिल्ह्याचा. नाशिक जिल्ह्यातही वादळी पावसाने मोठं थैमान या ठिकाणी घातलेलं आहे आणि शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यातील 1,734 हेक्टर क्षेत्रावरील बाजरी, मका, डाळिंब, आंबा, कांदा आणि भाजीपाला या पिकांचं नुकसान होताना आपल्याला दिसतंय. चंद्रपूर जिल्ह्याचा यानंतर नंबर लागतो. चंद्रपूर जिल्ह्यात 1,038 हेक्टरवरील मका, धान आणि फळपिकांना फटका बसलेला आहे असं अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील 796 हेक्टर क्षेत्रावरील केळी, जांभूळ, आंबा, भात आणि चिकू या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा अहवाल शासनाने त्या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. त्यानंतर रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यात 17 हेक्टरवरील विविध पिकांचं नुकसान झालेलं असून त्यामध्ये आंब्याचं नुकसान प्रामुख्याने दाखवण्यात आलेलं आहे. ठाणे जिल्ह्याचं बघायचं झालं तर ठाणे जिल्ह्यात केवळ 1 हेक्टरवरील आंब्याचं नुकसान त्या ठिकाणी झाल्याचं अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील शिरपूर आणि सिंदखेड या दोन तालुक्यामध्ये जवळपास 650 हेक्टरवरील बाजरी असेल, मका, कांदा, पपई आणि केळी या पिकांचं नुकसान सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यात 14 हेक्टरवरील पपई, भाजीपाला, चिकू, आंबारी आणि इतर फळपिकांचं नुकसान त्या ठिकाणी शासनाच्या म्हणण्यानुसार झालेलं आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्हा, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील 28 हेक्टरवरील बाजरी, कांदा आणि केळी पिकाचं नुकसान या ठिकाणी अहवालात नमूद आहे. त्यानंतर आपला जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील अंबड, मंठा, बदनापूर, परतूर आणि जालना या तालुक्यामध्ये 1695 हेक्टरवरील पपई, केळी, बाजरी आणि भाजीपाला पिकाचं नुकसान या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. परभणीबद्दल बोलायचं झालं तर परभणी जिल्ह्यातील जिंतूर आणि पूर्णा तालुक्यात 41 हेक्टरवरील केळी पिकाचं नुकसान नोंदवण्यात आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा, मेहकर, मलकापूर, बुलढाणा, नांदुरा, संग्रामपूर, चिखली आणि खामगाव या तालुक्यामध्ये 181 हेक्टरवरील उन्हाळी मूग असेल, उन्हाळी उडीद, मका, पपई, कांदा, भाजीपाला आणि केळी पिकाचं नुकसान या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, महागाव, उमरखेड आणि वाणी तालुक्यातील 178 हेक्टरवरील मूग, भुईमूग, केळी, ज्वारी, पपई आणि भाजीपाला पिकाचं नुकसान अहवालात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. वाशिम जिल्ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर वाशिम जिल्ह्यातील वाशिम आणि रिसोड या दोन तालुक्यामध्ये 203 हेक्टरवरील मूग, उडीद, भुईमूग, केळी, आंबा आणि लिंबू पिकाचं नुकसान झाल्याचं आपल्याला अहवालामध्ये दिसून येतं. त्यानंतर वर्धा, वर्धा जिल्ह्यातील वर्धा आणि सेलू या दोन तालुक्यामध्ये 23 हेक्टरवरील तीळ असेल, भाजीपाला, संत्रा, केळी आणि पपई तसंच इतर पिकांचं नुकसान झाल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यातील रामटेक असेल, सावनेर असेल आणि मौदा या तालुक्यामध्ये 42 हेक्टरवरील भात, संत्रा, मोसंबी आणि भाजीपाला पिकाला फटका बसलेला आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी, साकोला आणि मोहाडी या तालुक्यामध्ये 75 हेक्टरवरील भात आणि फळपिकांचं नुकसान झाल्याचं प्राथमिक अहवालामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. गोंदिया जिल्हा, गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, मोरगाव अर्जुनी, देवरी, आमगाव आणि सालेकसा या तालुक्यामध्ये 143 हेक्टरवरील भाजीपाला आणि फळपिकांचा फटका बसण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. गडचिरोलीबद्दल जर बोलायचं झालं तर गडचिरोलीतील आरमोरी आणि अहेरी तालुक्यातील 342 हेक्टरवर भात, मका, आंबा आणि इतर पिकांचं नुकसान झाल्याचं या अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हा जो अहवाल आहे तो 1 मे ते 13 मे या दरम्यान झालेल्या नुकसानीचा आणि या 13 दिवसातील नुकसानीचा अहवाल तयार करून राज्य शासनाकडे मदतीसाठी पाठवण्यात आलेला आहे. आता राज्य शासन या अहवालावरती कधी निर्णय घेणार आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार हे आपल्याला लवकरच या ठिकाणी बघायला मिळेल. परंतु राज्यात अजूनही वादळी पावसाचं वातावरण आपल्याला दिसतंय. आमच्या भागामध्ये काल जोराचा त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस राज्यात वादळी पाऊस कायम राहू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना आणखी नुकसानीला सामोरं जावं लागू शकतं.
<clears throat> जर आपल्या पिकाचं नुकसान झालं असेल तर तातडीने कृषी विभागाला याची सूचना द्या. कृषी विभाग आणि महसूल विभाग तुमच्या नुकसानीची नोंद अहवालात करतील आणि तुम्हाला राज्य शासनाकडून मदत मिळण्याची त्या ठिकाणी शक्यता राहील. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पिकाचं काही नुकसान झालेलं आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओज, नवीन नवीन माहिती आणि नवनवीन GR बद्दलची माहिती त्या ठिकाणी भेटत राहील. त्यामुळे Sheti Ek Sheti आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.